जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. मित्रांनो, अलीकडेच महाराष्ट्र सरकारने कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्यास मंजुरी दिली आहे. तर आपल्याला येथे कोकण रेल्वेशी संबंधित विधानांचा अभ्यास करून यातील योग्य विधान ओळखायचे आहेत. पहिलं विधान पहा काय म्हणतं, कोकण रेल्वेची स्थापना 1990 मध्ये करण्यात आली व कोकण रेल्वे मार्गावर पहिली रेल्वे 20 मार्च 1993 रोजी धावली. मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. कोकण रेल्वेची स्थापना 1990 मध्येच करण्यात आली होती व या मार्गावर पहिली रेल्वे 20 मार्च 1993 रोजी मंगळूर ते उडुपी दरम्यान धावली होती. लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. कोकण रेल्वेवर पहिली रेल्वे मंगळूर ते उडुपी दरम्यान धावली. आणि कोकण रेल्वेचं संपूर्ण काम कधी पूर्ण झालं तर 1998 साली कोकण रेल्वेचं पूर्ण काम पूर्ण झालेलं आहे. बरं, या कोकण रेल्वेची एकूण लांबी किती आहे तर कोकण रेल्वेची लांबी ही 741 किलोमीटर इतकी असून ही कोकण रेल्वे महाराष्ट्र, गोवा व कर्नाटक या तीन राज्यात पसरलेली आहे. हे विधान सुद्धा बरोबर आहे. आणि या कोकण रेल्वेच्या उभारणीत आर्थिक सहाय्य म्हणून भारत सरकारचा 51% हिस्सा, महाराष्ट्र सरकारचा 22%, कर्नाटकचा 15% तर गोवा आणि केरळ राज्याचा हिस्सा हा 6% इतका होता. आता इथे थोडं तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता, हा पॉईंट लक्षात ठेवा. कोकण रेल्वेच्या उभारणीत केरळ राज्याचा सुद्धा हिस्सा होता, पण कोकण रेल्वे ही केरळ राज्यात पसरलेली नाही, तर कोकण रेल्वे ही फक्त कर्नाटकपर्यंत सीमित आहे. ठीक आहे, एवढा पॉईंट लक्षात आला. हे शेवटचं सुद्धा विधान बरोबर आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बरं, कोकण रेल्वेची एकूण लांबी ही 741 किलोमीटर आहे, तर महाराष्ट्रात यातील किती किलोमीटरचा हिस्सा पसरलेला आहे तर आपल्या महाराष्ट्रात कोकण रेल्वेचा 382 किलोमीटरचा हिस्सा पसरलेला आहे. कोकण रेल्वे ही महाराष्ट्रातील रोहा स्टेशनवरून सुरू होते व यातील शेवटचं स्टेशन हे कर्नाटकातील ठोकूर स्टेशन आहे. कोकण रेल्वेवरील सर्वाधिक लांबीचा बोगदा हा करबुडवेजवळ असून या बोगद्याची लांबी ही एकूण 6.5 किलोमीटर इतकी आहे व सर्वाधिक उंच पूल रत्नागिरीमधील पानवळ नदीवर आहे. आणि कोकण रेल्वेचं 2022 सालीच 100% विद्युतीकरण सुद्धा पूर्ण झालेलं आहे. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा.
F2 Monaco sprint race जिंकणारे पहिले भारतीय ड्रायव्हर कोण ठरले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच कुश मैनी हे आता F2 Monaco sprint race जिंकणारे पहिले भारतीय ड्रायव्हर ठरले आहेत. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास हा प्रश्न विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, F2 Monaco sprint race जिंकणारे पहिले भारतीय ड्रायव्हर हे कुश मैनी ठरले आहेत. त्यांनी या स्पर्धेत कोणत्या संघाचं प्रतिनिधित्व केलं? तर DAMS या संघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मलेशिया मास्टर्स 2025 पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर या मलेशिया मास्टर्स पुरुष एकेरीचे विजेतेपद हे शी फेंगली यांनी पटकावलं आहे. शी फेंगली हे चीन या देशाचे खेळाडू असून त्यांनी अंतिम सामन्यात भारताच्या किदांबी श्रीकांत यांना हरवून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं व आपल्या भारताच्या किदांबी श्रीकांत यांना उपविजेतेपदावरच समाधान मानावं लागलेलं आहे. किदांबी श्रीकांत हे आंध्र प्रदेशचे खेळाडू आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, खालीलपैकी कोणते राज्य हे अंतराळ औद्योगिक धोरण मंजूर करणारे भारतातील तिसरं राज्य बनलं आहे? तर आता अंतराळ औद्योगिक धोरण मंजूर करणारं तामिळनाडू हे भारतातील तिसरं राज्य बनलं आहे. बरं, तामिळनाडूच्या आधी कोणकोणत्या राज्याने आपलं अंतराळ औद्योगिक धोरण मंजूर केलं? तर याआधी कर्नाटक आणि गुजरात या राज्यांनीही आपले अंतराळ औद्योगिक धोरण मंजूर केलं आहे. तामिळनाडूच्या या धोरणाची अंमलबजावणी 2025 पासूनच सुरू झाली असून या धोरणाचं उद्दिष्ट काय आहे? तर पुढील 5 वर्षात 10,000 कोटींची गुंतवणूक आकर्षित करणे आणि सुमारे 10,000 रोजगार संधी निर्माण करणे हे यामागील महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. तामिळनाडूविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट समुद्री ब्रिज हा तामिळनाडूमध्ये स्थापन करण्यात आला आहे आणि भारतातील पहिला काचेचा पूल देखील तामिळनाडू राज्यातच स्थापन करण्यात आला आहे. बरं, केंद्र राज्य संबंधाचा आढावा घेण्यासाठी तामिळनाडू सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली? तर कुरियन जोसेफ यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली. आणि सध्या भारतात सर्वाधिक रामसर स्थळे हे तामिळनाडू याच राज्यात आहेत. तामिळनाडूमध्ये एकूण किती रामसर स्थळे आहेत? तर तामिळनाडू या राज्यात एकूण 20 रामसर स्थळे आहेत. पुढील प्रश्न पहा काय म्हणतो, 78व्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठीचा पाल्म डी ऑर पुरस्कार कोणत्या चित्रपटाने पटकावला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच या 78व्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाला देण्यात येणारा पाल्म डी ऑर पुरस्कार It Was Just an Accident या चित्रपटाला देण्यात आला आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक हे जाफर पनाही हे आहेत. आणि मित्रांनो, कान्स फिल्म फेस्टिवलचं आयोजन दरवर्षी फ्रान्समधील कान्स या शहरामध्ये होतं. यंदा यात देण्यात आलेले इतर पुरस्कार सुद्धा आपण पाहून घेऊया. यातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार हा ग्रँड प्रिक्स असून हा पुरस्कार सेंटिमेंटल व्हॅल्यू या चित्रपटाला मिळाला असून या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? तर जोआचिम ट्रियर हे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत.
सर्वोत्तम दिग्दर्शकाचा पुरस्कार हा क्लेबेर मेंडोको फिलो यांना देण्यात आला. तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार वॅगनर मौरा यांनी त्यांच्या the secret agent या चित्रपटातील भूमिकेसाठी मिळवला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ही नादिया मेलेटी ठरली. तर विशेष पुरस्कार रेझरेक्शन या चित्रपटाने पटकावला असून या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? तर बिग्यान हे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. आणि शॉर्ट फिल्म पाल्म डी ऑर पुरस्कार हा I Am Glad You Are Dead Now या शॉर्ट फिल्मने पटकावला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 46व्या आशियान शिखर परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी 46वी आशियान शिखर परिषद आहे याचं आयोजन मलेशिया या देशामध्ये करण्यात आलं असून मलेशियामधील क्वालालंपूर या शहरात 26 ते 27 मे दरम्यान ही परिषद पार पडली. या परिषदेचं अध्यक्षपद कोणी भूषवलं? तर मलेशियाचे पंतप्रधान अनवर इब्राहिम यांनी या परिषदेचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. आसियान संघटनेविषयी सांगायचं झालं तर या संघटनेची स्थापना बँकॉक घोषणापत्राद्वारे 8 ऑगस्ट 1967 रोजी करण्यात आली व याचे संस्थापक देश कोणकोणते आहेत? तर इंडोनेशिया, मलेशिया, फिलिपिन्स, सिंगापूर आणि थायलंड हे या संघटनेचे संस्थापक देश आहेत. त्यानंतर 1994मध्ये यात ब्रुनेई सामील झाला, 1995मध्ये व्हिएतनाम, 1997मध्ये लाओस आणि म्यानमार, तर 1999मध्ये कंबोडिया हा देश यामध्ये सामील झाला. या संघटनेचं मुख्यालय कुठे आहे? तर इंडोनेशियातील जकार्ता येथे या संघटनेचं मुख्यालय आहे. पुढील प्रश्न, FIBA महिला बास्केटबॉल आशिया कप 2025च्या राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर या स्पर्धेच्या राजदूत म्हणून मियाओ लिजी आणि युकोगा या दोन्ही व्यक्तींची नियुक्ती करण्यात आली. त्यासाठी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. या ज्या मियाओ लिजी आहेत या चीनच्या महिला बास्केटबॉलमधील एक दिग्गज खेळाडू होत्या. त्यांनी 2001, 2003, 2005, 2009 आणि 2011मध्ये चीनला 5 वेळा विजेतेपद पटकावून दिलं होतं आणि FIBA hall of फेममध्ये 2024 साली त्यांचा देखील समावेश करण्यात आला आणि या हॉल ऑफ फेममध्ये सामील होणाऱ्या त्या चीनच्या तिसऱ्या खेळाडू आहेत. या ज्या युकोगा आहेत या जपानच्या खेळाडू असून जपानच्या बास्केटबॉल संघातील त्या एक महत्त्वपूर्ण खेळाडू होत्या. त्यांनी FIBA women's Asia cup सलग 7 वेळा खेळला असून 2004च्या ऑलिम्पिकमध्ये त्यांनी जपानचं प्रतिनिधित्व देखील केलं होतं आणि त्यांना FIBA hall of फेममध्ये 2023 साली समाविष्ट करण्यात आलं. बरं, यंदाची FIBA महिला आशिया कप स्पर्धा कधी आयोजित केली जाणार आहे? तर 13 ते 20 जुलै दरम्यान चीनमधील शेंजेन या शहरात ही स्पर्धा पार पडेल. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या संस्थेने इंडिया फॉरकास्टिंग सिस्टीम ही हवामान अंदाज प्रणाली विकसित केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच IITM. याचा फुल फॉर्म आहे Indian Institute of Tropical Meteorology. या संस्थेने ही जगातील सर्वात जास्त रिझोल्यूशन असलेली हवामान अंदाज प्रणाली विकसित केली. मित्रांनो, इतर शहरात सुद्धा IITM आहेत, पण ही कोणत्या IITM संस्थेने विकसित केली? तर आपल्या पुण्यामधील IITM संस्थेने ही अंदाज प्रणाली विकसित केली. जगातील सर्वात जास्त रिझोल्यूशन असलेली ही अंदाज प्रणाली आहे व याचं उद्दिष्ट काय आहे? तर अगदी लहान हवामान घटनांचाही अचूक अंदाज लावणे हे या अंदाज प्रणालीचं उद्दिष्ट आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी वर्ल्ड हंगर डे कधी साजरा केला जातो? तर हा जो वर्ल्ड हंगर डे आहे हा दरवर्षी 28 मे रोजी साजरा केला जातो. आणि याबरोबरच हे सुद्धा लक्षात ठेवा, आता जागतिक फुटबॉल दिन हा 25 मे रोजी साजरा करण्यात येत आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारतातील पहिलं AI आधारित नॉन इन्व्हेसिव्ह रक्त तपासणी उपकरण कोणत्या स्टार्टअप्सनं विकसित केलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच क्विक व्हायटल्स या स्टार्टअप कंपनीने हे उपकरण विकसित केलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणता देश हा अधिकृतरित्या न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नवीन सदस्य बनला आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.